मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, संबंधामध्ये प्रत्येकाला मिठास हवा आहे, गोडवा हवा आहे, चांगले भाव हवे आहे. पण बरेचदा ही मिठास, हा गोडवा, हा आनंद कायम टिकत नाही. मित्रांनो, हा गोडवा कायम न टिकण्याचे कारण आहे की संबंधामध्ये आपण वरचढ होण्याचा प्रयत्न करतो. मी खूप चांगला आहे किंवा मी वरिष्ठ आहे, माझेच ऐकल्या गेले पाहिजे असा अहंकार भाव स्वतःमध्ये प्रस्थापित केला जातो किंवा इतरांनी आपले मानावे, आपले मोठेपण ऐकावे, आपण मोठे आहोत हे समोरच्या व्यक्तीने मानावे असे व्यक्तीला वाटत असते. म्हणजेच व्यक्ती इतरांना लहान समजतो आणि स्वतः मोठे होण्याचा प्रयत्न करतो. मोठे इतरांनी समजावे असाच अट्टहास त्या ठिकाणी व्यक्ती करतो. अशावेळी नाते हे विभक्त होते, अशावेळी नाते हे दुरावल्या जाते, संबंधातील व्यक्ती दुरावल्या जातात, कारण समोरचे व्यक्ती दुखावतात. म्हणून या गोष्टी नको असेल, गोडवा कायम टिकून राहावा यासाठी काय करावे, तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपली हार झाली तरी त्याचा स्वीकार करावा. आपल्याला हरावे लागले तरी त्याचा स्वीकार करावा, कारण गोडवा संबंधातील महत्त्वाचा आहे, चांगले नाते हे महत्त्वाचे आहे. अहंकार महत्त्वाचा नाही किंवा जिंकणे महत्त्वाचे नाही. मित्रांनो, आपण काही काही वेळेस हरलो किंवा अहंकार बाजूला ठेवला तर नक्कीच नात्यातील गोडवा हा कायमच राहील आणि जीवनातून खूप चांगल्या पद्धतीचा आनंद मिळेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.